नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या स्कॉलरशिप स्टडी पॉईंटमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आज दुपारी झालेल्या मंथन सामान्य ज्ञान परीक्षा इयत्ता चौथी याचं पेपर 1चं सोल्युशन आपण पाहणार आहोत. तर आता आपण लगेचच वेळ न घालवता प्रश्नाकडे जाऊयात. तर एकूण तुम्हाला मराठीचे 25 प्रश्न आहेत 50 गुणांसाठी. तर पहा, विभाग 1 मराठी 1 ते 2साठी सूचना, उतार्याचं वाचन करायचं आहे आणि उताराआधारित जे काही प्रश्न आहेत ते सोडवायचे विद्यार्थ्यांनो तुम्हाला. मग पहा, उताराचं वाचन आपल्याला काळजीपूर्वक करायचं आहे. महाबळेश्वरला जाताना पोलादपूर ते महाबळेश्वर या घाट रस्त्यावर ठिकठिकाणी visit Tapole the mini Kashmir असे लिहिलेल्या पाट्या दिसतात. महाबळेश्वरच्या अवाढव्य पठाराला एका दक्षिणोत्तर जाणाऱ्या फाट्याच्या पायथ्याशी तापोळे हे गाव वसलेले आहे. महाबळेश्वर ते तापोळे हे अंतर 26 किलोमीटर असून हे साधारण एका तासाभराचे अंतर कधीच संपू नये असे वाटते ते आजूबाजूला वेड लावणाऱ्या निसर्ग सौंदर्यामुळे. हा रस्ता ज्या डोंगर रांगेवरून जातो तिच्या एका बाजूने कोयना तर दुसऱ्या बाजूने सोळशी नदी वाहते. ही रांग जिथे संपते तिथे या दोन्ही नद्या एकत्र होऊन तिच्या बाजूने कोयना, एका बाजूने कोयना व दुसऱ्या बाजूने सोळशी नदी वाहते. ही रांग जिथे संपते तिथे या दोन्ही नद्या एकत्र होऊन शिवसागर या महाराष्ट्रातल्या सर्वात प्रचंड जलाशयास तापोळ्याजवळ मिळतात. शिवसागर जलाशयाच्या काठावरचा बरेचसा प्रदेश अस्वल, गवारेडा यासारख्या वन्य श्वापदांचा वापर असलेला अतिशय घनदाट जंगलांनी भरलेला आहे. या जंगलातच तर पहा, या जंगलातच वासोटा, जंगली जयगड यासारखे अत्यंत दुर्गम किल्ले वसलेले आहेत. या किल्ल्याव्यतिरिक्त पर्वतगड, चाकदेव वगैरे अप्रसिद्ध पण तितकेच दुर्गम किल्ले तलावाच्या काठाहून जवळच आहेत. या परिसराला भेट देऊन आपण निसर्ग सौंदर्याचा आनंद घेतला पाहिजे. तर अशा प्रकारे या उतार्याचं वाचन आपल्याला करायचं आहे. तर आता पाहूयात प्रश्न. तर पहा, पहिला प्रश्न काय आहे? वरील उतार्यात खालपैकी कोणत्या किल्ल्याचा उल्लेख आला नाही असं विचारलं आपल्याला. कोणत्या किल्ल्याचा उल्लेख आलेला नाही? पहा पर्याय वासोटा, चाकदेव, भैरवगड, पर्वतगड. तर पहा, वासोट्याचा उल्लेख आलेला आहे, चाकदेव आलेला आहे, पर्वतगड आलेला आहे, परंतु भैरवगडचा उल्लेख आलेला आहे म्हणून 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. यालाच तुम्हाला गोल करायचं. पुढील प्रश्न, वरील उतार्यासंबंधी चुकीचे विधान कोणते? कोयना व सोळशी या नद्या एकत्र होऊन शिवसागर या जलाशयास तापोळ्याजवळ मिळतात, हे बरोबर आहे. पोलादपूर ते महाबळेश्वर घाट रस्त्यावर visit Tapole the mini Kashmir अशा पाट्या दिसतात, हे देखील विधान बरोबर आहे. शिवसागर जलाशयाच्या काठावरच्या प्रदेशात अस्वल, गवारेडा यासारख्या वन्य श्वापदांचा वावर आहे, हे देखील विधान बरोबर आहे. महाबळेश्वर ते पोलादपूर हे अंतर 26 किलोमीटर आहे. तर पहा, हे विधान चुकीचं आहे, कारण महाबळेश्वर ते तापोळे म्हणलेलं आहे. महाबळेश्वर ते तापोळे हे अंतर 26 किलोमीटर आहे, म्हणजे 4 नंबरचा पर्याय चुकलेला आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुला. पुढील प्रश्न पहा, मोहनचे मित्र खेळण्यासाठी वाटच पाहत होते या वाक्यातील उद्देश कोणते? उद्देश विचारले आपल्याला. वाक्यामध्ये ज्याच्याबद्दल बोललं जातं ते असतं वाक्यातील उद्देश. मग या वाक्यामध्ये मोहनचे मित्र याबद्दल बोललं जात आहे. मग पहा, पर्यायामध्ये कोणतं उत्तर बरोबर आहे? मोहनचे मित्र खेळ खेळण्यासाठी वाटच पाहत होते का वाटच पाहत होते? उद्देश म्हणजेच मोहनचे मित्र. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांना, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. खालील पर्यायातील शुद्ध शब्द कोणता आहे? प्रोत्साहित, प्रोत्साहित. पहा, प्रोत्साहित कोणतं शब्द आहे? तर 4 नंबरच्या पर्यायातील प्रोत्साहित, तला स जोडलेलं हवं आणि हला पहिली विलांटी, प्रोत्साहित म्हणजे 4 नंबरचाच पर्याय बरोबर आहे मुलांना, त्यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर कवितेचं वाचन करून तुम्हाला कवितेवरील प्रश्न सोडवायचे आहेत. प्रश्न 5 व 6 साठी सूचना. पतंगा पतंगा किती तुझे रंग आणि किती छान तुझे अंग, पतंगा तू जणू फुलपाखरू फिरतोस आभाळात भिरू भिरू, पतंगा उंच आभाळात जातोस किती, कशी रे तुला वाटत नाही भीती, वाटतोस मला तू राजकुमार शूर, म्हणूनच का जातोस दूर दूर, शेपट्या तुझ्या दिसतात छान, पतंगा जणू तू का विमान, आहे तुला दोन डोळे, दिसते का सांग जग वेगळे, दिसते का सांग जग सगळे, ये खाली सर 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 सांग मला गमती बरोबर. तर पहा, अशा प्रकारे विद्यार्थ्यांना तुम्हाला कवितेचं वाचन हे करायचं आहे, कारण कवितेचं वाचन नाही केलं तर तुमचे काही प्रश्नाचे उत्तर चुकू शकतात, म्हणून कवितेचं वाचन आपल्याला 1 मिनिटासाठी करायचं आहे. प्रश्न पहा, भित्रा या शब्दाचा कोणता विरुद्धार्थी शब्द कवितेत आलेला आहे? राजकुमार, निडर, शूर, साहसी. तर पहा, भित्राचं विरोधार्थी काय असणार आहे? तर शूर. मग पहा, कवितेमध्ये कोणता शब्द आलेला आहे? निडर आलाय का शूर आलाय? तर या ठिकाणी पहा, शूर इथे दिलेला आहे. तर इथे पहा, इथे या ठिकाणी शूर हा शब्द आलेला आहे, म्हणजे 3 नंबरचा पर्याय बरोबर असणार आहे. याच तुम्हाला पर्यायाला गोल करायचं आहे. पुढे प्रश्न पहा, कवितेत पतंगाला खालपैकी कोणती उपमा दिलेली नाही? फुलपाखरू, राजकुमार, विमान, मोर. तर पहा, आता कवितेमध्ये पाहायचं आपल्याला. तर पहा, पतंगाला फुलपाखरू असा उल्लेख केलेला आहे, राजकुमार म्हणलेला आहे आणि त्यानंतर पहा विमान तो जणू आहेस असं म्हणलेलं आहे. म्हणजे फुलपाखरू, राजकुमार आणि विमान यांची उपमा पतंगाला दिलेली आहे, परंतु मोराची उपमा दिली नाही, म्हणून 4 नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा पुढील प्रश्न, स्त्रीलिंग व पुल्लिंग यांची योग्य जोडी कोणती? आपल्याला योग्य जोडी विचारलेला आहे. मग पहा पर्याय, लांडोर मोर, लांडोर स्त्रीलिंगी, मोर पुल्लिंगी ही जोडी योग्य आहे. सुतारणी सुतार, तर पहा हे चुकीचं आहे, कारण सुतारणी नाही तर सुतारीण हे काय आहे? सुतारचं स्त्रीलिंग रूप सुतारीण असायला हवं, म्हणजे चुकलेलं आहे. म्हैस रेडा हे अगदी बरोबर आहे. उंटणी उंट पहा हे देखील चुकलेलं आहे, कारण उंटचं स्त्रीलिंगी नाव काय आहे? सांडणी आहे. बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये हे विचारण्यात येतं विद्यार्थ्यांनो. मग पहा कोणते बरोबर आहेत? अ आणि क बरोबर. फक्त अ आणि क योग्य कोणत्या पर्यायामध्ये दिलेलं आहे पहा आता 1 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा आता पुढील प्रश्न. त्यानंतर पहा प्रश्न, स्नेहाचा चेहरा आनंदानं फुलला होता या वाक्याचा काळ कोणता? आनंदानं फुलला होता म्हणलेला आहे, म्हणजे भूतकाळ आहे. भविष्यकाळ, वर्तमानकाळ, भूतकाळ का संध्याकाळ? तर पहा भूतकाळ, कारण ती क्रिया घडून गेलेली आहे. त्यानंतर पहा खालील वाक्यात एकूण किती क्रियापदे आलेली आहेत? मोहनचे डोळे पुसत आई म्हणाली, अरे राजा, नवीन शर्टाचा विषय निघाला म्हणून ही जुनी गोष्ट आठवली. म्हणाली हे क्रियापद आहे.
निघाला हे क्रियापद आहे 2 आणि आठवली हे क्रियापद आहे. डोळे पुसत आई म्हणाली, म्हणाली, निघाला आणि आठवली अशा प्रकारे वाक्यामध्ये 3 क्रियापदे आलेली आहेत. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं कारण या वाक्यामध्ये 3 क्रियापद आलेली आहे. पुढील प्रश्न पहा, केसाने गळा कापणे या वाक्प्रचाराचा अर्थ पर्यायातून शोधा. चाहूल घेणे, धीर सुटणे, गर्व होणे का घात करणे? तर याचा योग्य अर्थ आहे घात करणे. 4 नंबरचा पर्याय बरोबर आहे. पुढील प्रश्न पहा, सोबाच्या चौकोनामध्ये एक म्हण दडली आहे, या अर्थाची म्हण खालपैकी कोणती आहे असं विचारलेलं आहे. मग पहा कोणती म्हण इथे लपलेली आहे? पळसाला पाने तीनच, पळसाला पाने तीनच, पळसाला पाने तीनच म्हणजे तर पहा या म्हणीचा अर्थ काय होतो? तर सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे. मग याच अर्थाची म्हण आता पर्यायातून आपल्याला शोधायची आहे. देश तसा वेश, दुरून डोंगर साजरे, घरोघरी माती चुली का काखेत कळसा बा गावेला वळसा. तर याच अर्थाची दुसरी म्हण आहे घरोघरी मातीच्या चुली, म्हणजे सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे. म्हणून 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे, याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. पुढील प्रश्न, कॅल्क्युलेटर या शब्दाला मराठी भाषेतील शब्द कोणता? प्रोजेक्टर, गणकयंत्र, छपाई यंत्र का संगणक? तर कॅल्क्युलेटरचा मराठी अर्थ आहे गणकयंत्र. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. कॉम्प्युटरला संगणक असे म्हणतात आणि प्रिंटरला छपाई यंत्र असे म्हणतात आणि प्रोजेक्टर तर इंग्रजी शब्दच आहे विद्यार्थ्यांनो. पुढील प्रश्न पहा आता, खालील शब्दांच्या यादीत सूर्य या शब्दाचे एकूण किती समान शब्द आले आहेत? सूर्य समान शब्द सांगायचे आपल्याला. सविता सूर्य समान शब्द आहे, शशांक चंद्रा समान शब्द आहे, दिनकर सूर्य समानार्थी आहे, मिलिंद म्हणजेच भुंगा असा होतो, इंदू चंद्रा समान शब्द आहे आणि भानू सूर्याचा समान शब्द आहे. म्हणजे अशा प्रकारे 3 समान शब्द इथं आलेले आहेत. मग 3 पहा कुठले आहेत? 2 नंबरच्या पर्याय म्हणजे 2 नंबरच्या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं. तर पहा समान शब्द देखील किती महत्त्वाचे आहेत हे आपल्याला लक्षात आलं असणार आहे. म्हणून समान शब्दाचं विद्यार्थ्यांना सतत वाचन करायचं आहे आणि लक्षात हे चांगल्या प्रकारे ठेवायचं आहे. पुढील प्रश्न पहा, पुढील शब्दांचा जोडशब्द होण्यासाठी योग्य शब्दाचा पर्याय शोधा म्हणलेला आहे. मेवा मिठाई तसे मीठ, मसाला, भाजी, मिरची का बीट? तर मीठ मसाला योग्य असणार आहे. मीठ भाजी नाही, मीठ मिरची, बीट मीठ येणार नाही विद्यार्थ्यांनो. 1 नंबरचा पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. त्यानंतर पहा, खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दासाठी योग्य अलंकारिक शब्द शोधा म्हणलेला आहे. केशवराव हा लबाड माणूस असल्यामुळे कोणीही त्याला मदत करीत नाही. पांढरा कावळा, शकुनी मामा, गाजर पारखी का पांढरा परीस? तर पहा पांढरा कावळा याचा अर्थ काय? निसर्गात नसलेली गोष्ट. शकुनी मामा याचा अर्थ आहे कपटी मनुष्य. गाजर पारखी कसलीही पारख नसलेला. पांढरा परीस, तर पांढरा परीसचा अर्थ आहे लबाड मनुष्य. म्हणून आपल्या 4 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे, हेच असणार आहे तुमचं योग्य उत्तर. पहा पुढील 16वा प्रश्न, सैनिकाच्या समूहास काय म्हणत नाही? तर इथे नाही असं विचारलेलं आहे. तुकडी म्हणतात, पथक म्हणतात, ताफा म्हणतात का? नाही. फलटण म्हणतात. म्हणजे सैनिकाच्या समूहास काय म्हणत नाहीत? ताफा म्हणत नाहीत. कारण ताफा कशाचा असतो? तर ताफा असतो विमानांचा. विमानांच्या समूहाला ताफा म्हणतात. म्हणून आपल्याला 3 नंबरच्याच पर्यायाला गोल करायचं आहे, कारण सैनिकाच्या समूहास ताफा म्हणत नाहीत. त्यानंतर पहा, घरदर्शक शब्दांची योग्य जोडी असणारा पर्याय शोधाय. घोडा, पागा बरोबर आहे, म्हणजे पहिलाच पर्याय बरोबर आहे. घोड्याच्या घराला काय म्हणतात? पागा किंवा तबेला. घुबड पोळ्यामध्ये राहतो का? नाही. कोळी घरटं चुकीचं आहे. सुगरण ढोली देखील चुकीचं आहे. म्हणजे पहिलाच पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा हे अक्षरे जुळवायची आहेत आणि अर्थपूर्ण शब्द आपल्या पर्यायातून शोधायचा आहे. तर पहा कोणता शब्द तयार होणार आहे? मधमाशी. अगदी सोपा प्रश्न होता, 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे. त्यानंतर पहा, फणस, मोसंबी, पेरू, बोर हे शब्द वर्णानुक्रमाने मांडले असता तिसऱ्या क्रमांकावर कोणता शब्द येईल म्हणलेला आहे. मग पहा, फणस, मोसंबी, पेरू, बोर, प वर्गामधील सगळे पहिले अक्षर काय आहेत? प वर्गातील प फ ब भ म. मग पहा, मोसंबी सगळ्यात शेवटी येणार आहे, मग पेरू आणि प येणार आहे आधी पेरू, त्यानंतर फणस येणार आहे आणि त्यानंतर येणार आहे बोर. म्हणजे तिसऱ्या क्रमांकावर काय येणार आहे? ब हे अक्षर येणार आहे, म्हणजे बोर येणार आहे. बोर कुठे दिलेले? 4 नंबरच्या पर्यायामध्ये, म्हणून यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. 20वा प्रश्न पहा, भारताच्या अणुविज्ञानाचे जनक कोणाला म्हणतात? अणुविज्ञानाचे जनक विचारले आपल्याला. Doctor Salim Ali, doctor Abdul Kalam, doctor Panjabrao Deshmukh, doctor Homi Bhabha. तर आपल्या भारताच्या अणुविज्ञानाचे जनक हे डॉक्टर होमी भाभा यांना म्हटलं जातं, म्हणून आपल्या 4 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे. 21 ते 22 साठी सूचना दिली आहे तुम्हाला. तर काय सूचना दिली आहे? ही बातमी वाचायची तुम्हाला आणि बातमीवर आधारित जे काही प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत. तर पहा, बातमी कशाबद्दल आहे? 24 डिसेंबर तारखेला झालेली आहे. ज्ञानवंत चित्रकला शिबिराचा समारोप, म्हणजे चित्रकला शिबिर इथे झालेलं आहे आणि त्याचा समारोप समारंभ झालेला आहे. कुठे झालेला आहे? पानवडी, तालुका शाहूवाडी. पानवडी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत 10 दिवसांचे चित्रकला शिबिर नुकतेच संपन्न झाले. 23 डिसेंबर रोजी दुपारी 4 ते 6 या वेळेत शिबिराचा समारोप समारंभ साजरा झाला. या शिबिराची सांगता प्रसिद्ध चित्रकार यांच्या स्वप्रात्यक्षिक मनोगताने व्यक्त करण्यात आली. समारंभाचे अध्यक्षस्थान प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांनी भूषवले. कला शिक्षिका श्रीमती सुनीता मेमाणे यांनी प्रमुख पाहुणे व उपस्थित यांचे आभार मानले. या निमित्ताने सर्व 25 शिबिरार्थीच्या चित्रांचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. शिबिराला 100हून अधिक रसिकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. तर आता पहा प्रश्न, चित्रकला शिबिराचा समारोप कोणत्या दिवशी झाला? तर पहा इथे तारीख दिली आहे 24 डिसेंबर, म्हणजेच पहिलाच पर्याय बरोबर आहे, यालाच तुम्हाला गोल करायचं होतं. चित्रकला शिबिराच्या समारंभाचे अध्यक्षस्थान कोणी भूषवले? तर पहा अध्यक्षस्थान कोणी भूषवलेलं म्हणलेलं आहे? प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांनी भूषवले.
माध्यमिक शाळेच्या मुख्याध्यापकांनी, प्रसिद्ध चित्रकारांनी, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांनी का शाळेतील कला शिक्षकांनी? तर प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापकांनी. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं होतं मुलांना. त्यानंतर पहा, संवाद दिलेला आहे, आपल्या संवादाचं वाचन करायचं आहे आणि संवादावर आधारित जे काही प्रश्न आहेत ते सोडवायचे आहेत. तर पहा, संवाद आपल्याला व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. पुणे विमानतळावर सर्वजण पोहोचतात. विमानात बसण्याआधीच शबाना किंचित रागवून म्हणाली, म्हणजे ही शबाना बोलत आहे पहिलं वाक्य, मला कसं कळणार दिनूभाऊ ही रांग कशाची, मी पहिल्यांदाच विमानाने प्रवास करीत आहे. मग तुला आणखी बरेच आश्चर्याचे धक्के बसतील, लिझी म्हणाली. आपण दिल्लीला केव्हा पोहोचणार? शबानाने विचारले. उड्डाणानंतर साधारणपणे 3 तासांनी, जॉनने उत्तर दिले. एवढा वेळ? शबानाने विचारले. पण पुण्याहून दिल्ली अशी किती लांब आहे? जोसेफ म्हणाला. रेल्वेने प्रवास केला तर 2 दिवस लागतात, पण विमानाने आपण 3 तासातच पोहोचू, जॉनने उत्तर दिले. विमानाचे उड्डाण होताच सर्वजण ढगाकडे पाहत राहिले. तर पहा, संवादामध्ये आधी आपल्याला पाहायचं किती जणांनी भाग घेतलेला आहे. तर कोण कोण बोललेलं आहे? शबाना बोललेली आहे, लिझी 2, त्यानंतर जॉन 3, त्यानंतर पहा जोसेफ 4 जण आणि अशा प्रकारे 4 जणांनी या संवादामध्ये भाग घेतलेला आहे. पहा, वरील संवाद कोठे झाला? पहिला प्रश्न, बस स्टॉपवर, विमानतळावर, बंदरावर का शाळेत? तर विमानतळावर सगळेजण होते, म्हणजेच विमानतळावर संवाद झाला असणारे. 2 नंबरचा पर्याय बरोबर आहे मुलांनो. त्यानंतर पहा, वरील संवादामध्ये प्रत्यक्ष किती जणांनी सहभाग घेतला? 5, 6, 4 का 3? तर 4 जणांनी प्रत्यक्ष भाग घेतलेला आहे, म्हणून आपल्याला 3 नंबरच्या पर्यायाला गोल करायचं आहे.
पुढील प्रश्न, पुण्याहून विमानाने दिल्लीला किती वेळात पोहोचते? उड्डाणानंतर साधारण 2 तासांनी, 2 दिवसांनी, उड्डाणानंतर साधारणपणे 3 तासांनी का साधारणपणे 1.5 दिवसांनी? तर साधारणपणे 3 तासांनी. 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे. अशा प्रकारे आपण मराठीचे 25 प्रश्नांची उत्तरे पाहिले. जर यापैकी कुठल्या प्रश्नामध्ये तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगायचं आहे. तर आता आपण गणिताचे देखील प्रश्नाचे जो काही व्हिडिओ आहे तो लगेच पाहणार आहोत. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.